नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला शिकवणार आहे परीक्षा 2026 मराठी विषयाचे महत्त्वाचे क्वेश्चन्स, जे परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर सुरुवात. पहिला क्वेश्चन असणार आहे टिपा लिहा स्थूल वाचनवर. हा 24 मार्काचा क्वेश्चन असतो. ह्याच्यामधला इम्पॉर्टंट पहिला क्वेश्चन, गिरिजा कीर यांच्या बालनाटकाचे विशेष, हा पहिला आहे. आणि दुसरा, बडबंबू डब्बू या गिरिजा कीर यांच्या बालकादंबरीतील विनोद, हा दुसरा क्वेश्चन असणार आहे. तिसरा क्वेश्चन, मानस पेरायला लागू या शीर्षकातून कवी अभिप्राय असलेला भावार्थ उघडून दाखवा, हा तिसरा क्वेश्चन असणार आहे. चौथा क्वेश्चन, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचे तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. पाचवा क्वेश्चन असणार आहे, प्रेम आणि आपुलकी या गोष्टीमुळे भरकटलेली मुले पुन्हा स्वगृही जाण्यास तयार होतात, हे पाठाच्या आधारे स्पष्ट करा. सहावा क्वेश्चन असणार आहे, भरकटलेल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी रेखाजींनी केलेले प्रयत्न हे पाठाद्वारे स्पष्ट करा. सहावा क्वेश्चन असणार आहे. सातवा क्वेश्चन, टिपा लिहा. देशप्रेमी कर्नल संतोष महाडिक, जिद्दी लेफ्टनंट स्वाती महाडिक ह्या दोघांवर टिप्पणी लिहायची आहे. खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. आठवा क्वेश्चन, प्राप्त परिस्थितीतून आत्मविश्वासाने आणि परिश्रमाने कार्य करणे म्हणजे यश, पाठाच्या आधारे स्पष्ट करा. हे महत्त्वाचे क्वेश्चन असणार आहेत. क्वेश्चन दुसरा, स्वयंमत. भूता परस्परे पडो मित्र जीवांचे या ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. हा पहिला क्वेश्चन असणार आहे. दुसरा क्वेश्चन, पाठातून तुम्ही काय शिकलात ते तुमच्या शब्दात लिहा. हा दुसरा क्वेश्चन असणार आहे. तिसरा क्वेश्चन, रोबो व माणूस यांच्या वागण्यातील ठळक फरक पाठाच्या आधारे स्पष्ट करा. हा तिसरा क्वेश्चन असणार आहे. चौथा क्वेश्चन, तंत्रज्ञान हे माणसाला पूरक आहे, पर्याय नाही या विधानातील तुम्हाला तुमचे विचार लिहा. पाचवा क्वेश्चन, पशूंना कोणी फसवलं तर त्यांना राग येतो यासंबंधी तुम्ही अनुभवलेली एखादी घटना तुमच्या शब्दात सांगा. हा चौथा पाचवा क्वेश्चन असणार आहे. स्त्रियांनी शिकवणे अत्यंत गरजेचे आहे विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन स्पष्ट करा. म्हणजे स्त्रियांना शिकवणं हा खूप महत्त्वाचा आहे, हा दृष्टिकोन जे धोंडो केशव कर्वे यांनी म्हटलं आहे ते स्पष्ट करायचं आहे. पुढचा क्वेश्चन, कर्ते सुधाकर कर्वे या पाठातून महर्षी अण्णा कर्वे यांनी तुम्हाला जाणवलेली वेगळेपण तुमच्या शब्दात सांगा. हा एक क्वेश्चन असणार आहे. नंतर, आपले ध्येय साध्य करताना प्रयत्न निष्फळ ठरणे म्हणजे अपयश नसतं या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. आठवा क्वेश्चन, प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते याबाबत तुमचे स्पष्ट विचार करा. नववा क्वेश्चन, गवताचे पाते व पान यांच्या स्वभाव वैशिष्ट्यात बदल झाला आहे अशी कल्पना करून कथेचे पुनर्लेखन करा. खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. चैत्र महिन्यातील पक्ष्याच्या घरट्यांना लेखिका वसंताच्या चित्रलिपीतली विरामचिन्हे म्हणतात या विधानाचा सत्यात पटवून द्या. 11वा क्वेश्चन, वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण समर्पक शब्दात सांगा. खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर 3, काव्य सौंदर्य. हा पण खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावीत, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात या ओळींचे रसग्रहण करा. दुसरा क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कवितेतून जाणवलेल्या कर्तृत्व तुमच्या शब्दात लिहा. तिसरा, ज्ञानाच्या बळांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य तुमच्या शब्दात थोडक्यात लिहा. तिसरा क्वेश्चन असणार आहे. चौथा क्वेश्चन, सभेमध्ये लाजू नये या बाष्कळपणे बोलू नये या ओळीतील विचार स्पष्ट करा. पाचवा क्वेश्चन असणार आहे, आळसे सुख मानू नये या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा.